1 लाख विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देऊन आत्मनिर्भर बनवणं आणि practical EduSkills युनिव्हर्सिटी सरकारनं साकारणं हे त्यांचं मुख्य स्वप्न आहे. नमस्कार, मी हर्षाली. हॅलो 24 तास या आपल्या खास कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण विविध अर्थ, शिक्षण यांसारख्या विषयांवर चर्चा करत असतो आणि आजचा आपला विषय आहे 12वी नंतर कॉमर्समधील प्रॅक्टिकल करिअर्स आणि त्यासाठी आपल्या सोबत आहेत उद्योजक, मॅनेजमेंट तज्ज्ञ सन्मित शहा सर. स्वागत आहे सर.
नमस्ते.
नमस्कार. सन्मित शहा यांच्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊयात. सन्मित शहा हे उद्योजक आणि मॅनेजमेंट तज्ज्ञ असून गेल्या 19 वर्षांपासून शैक्षणिक क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. 2000हून अधिक विद्यार्थ्यांना कॉमर्स आणि मॅनेजमेंट क्षेत्रात भारतात तसेच परदेशात यांनी नोकरी दिली. कोरोना काळातील शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानाबद्दल महाराष्ट्र राज्य गृहमंत्र्यांच्या हस्ते एज्युकेशनल वॉरियर पुरस्काराने यांना सन्मानित देखील करण्यात आलंय. 1 लाख विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देऊन आत्मनिर्भर बनवणं आणि practical EduSkills युनिव्हर्सिटी सरकारनं साकारणं हे त्यांचं मुख्य स्वप्न आहे. चला तर विषयाला सुरुवात करूयात. तर सर, सुरुवातीला आपण बघतोय की प्रत्येकाला वाटतं की सायन्स साईडमध्येच करिअर होतं, कॉमर्सचं इतकं पार्ट नाही. पण आजकाल आपण बघतो की कॉमर्समध्ये पण दिवसेंदिवस संधी ज्या आहेत ते कॉमर्स करून सुद्धा विद्यार्थी खूप चांगलं करिअर घडवू शकतात. तर कॉमर्स क्षेत्रातील उच्च शिक्षण पद्धतीमध्ये आमूलाग्र बदल होत असताना यामध्ये सध्या कोणत्या कोणत्या संधी उपलब्ध आहेत?
कॉमर्स क्षेत्राबद्दल जर आपण बोललो तर कॉमर्स क्षेत्र हे सगळ्यात जास्त नोकऱ्या देणारं क्षेत्र म्हणून आपण ओळखतो. पण दुर्दैवानं लोकांना माहीतच नाही आहे की त्यांना माहीत नाही. <laughs> अट्टहास, सायन्सचा अट्टहास, जरा कुठे चांगले मार्क्स पडले की लोक सायन्सच्या पाठीमागे धावायला सुरुवात करतात आणि मग आपण त्यातून बघतो की हार्डली 1-2% सक्सेस रेट असताना देखील नीट असेल, JEE असेल, याच्या मागं मुलांना अक्षरशः म्हणजे सायन्सचं मी तर म्हणेल फॅड आलं आहे. खरं बघायला गेलं तर माझं असं स्पष्ट मत आहे की विद्यार्थ्यांनी किंवा हुशार विद्यार्थी म्हणा, हुशार विद्यार्थी म्हणलं की आपण सायन्सकडं जाण्याचा कल दिसतो, चांगले मार्क्स पडले की सायन्सकडं जायचं. तर हुशार विद्यार्थ्यांनी फक्त सायन्सकडं न जाता सायन्स कॉमर्स हे जे क्षेत्र आहे याच्यामध्ये अनेक चांगले चांगले ऑप्शन्स आहेत. अगदी सुरुवात करायची झाली तर BCom आहे, BBA आहे, BBA IB आहे, BBA CA आहे. त्याचबरोबर कॉमर्स क्षेत्रातले नावाजलेली करिअर्स म्हणजे आहे CA, CMA, CS, त्याचबरोबर CFA आहे. असे अनेक क्षेत्र उपलब्ध आहेत. पण याच्याबद्दल एकतर सायन्सच्या अट्टहासापोटी याच्याकडं झालेलं दुर्लक्ष आणि याच्याबद्दल अशी असलेली अपुरी माहिती याच्यामुळं बरेच जण कॉमर्सकडं न वळता सोयीचं असेल, सोयीचं वाटलं तरच कॉमर्सकडे वळताना आपण पाहतो. पण कॉमर्स क्षेत्रामध्ये भरपूर भारतात तसेच परदेशात अनेक संधी, नोकरीच्या, व्यवसायाच्या अनेक संधी उपलब्ध आहेत आणि याचा जरूर माझ्या येणाऱ्या काळातल्या जे काही विद्यार्थी आहेत त्यांनी जर याचा व्यवस्थित विचार केला तर त्यांचं करिअर खरोखर चांगल्या पद्धतीने याच्यामध्ये घडू शकतं.
अगदी सर. आणि आपण आता बघतो की उच्च शिक्षण आणि नोकरीच्या संधी यामध्ये सध्या विसंगतीच दिसून येत नाही, तर याबद्दल तुमचं काय मत आहे? म्हणजे उच्च शिक्षण घेतलं तर चांगल्या सॅलरीचा जॉब किंवा काय, याबद्दल तुमचं काय मत आहे?
आता गमतीचा भाग असा आहे, मी मागच्याही इंटरव्ह्यूमध्ये म्हटलं किंवा मी दरवेळी हा उदाहरण देतो की आपण एका अशा समाजव्यवस्थेचा भाग आहोत जिथं शिस्त, आरोग्य आणि स्वच्छता हे ऑप्शनल आहे. म्हणजे आपल्याला आता चांगल्या शिक्षण पद्धतीची जी काही माहिती आहे ती अशा समाजव्यवस्थेला सांगायची, कारण आपण बहुतांश वेळा जे सोयीचं शिक्षण आहे तेच निवडताना दिसतं. म्हणजे गरजेचं काय ह्यापेक्षा सोयीचं काय, म्हणजे मला माझ्या मित्रमैत्रिणींनी सांगितलंय, मला माझ्या सो कॉल्ड तज्ज्ञ नातेवाईकांनी सांगितलंय किंवा कुठल्या तरी आत्तेमामे भावानी सांगितलंय आणि किंवा घराजवळ कॉलेज आहे किंवा फीज कमी आहे, असे अनेक कारणांमुळं आपण बऱ्याच वेळा गरजेच्या ग्रॅज्युएशनपेक्षा आपल्या आयुष्यातला 3 वर्षाचा अमूल्य वेळ घालवून आपण सोयीचं ग्रॅज्युएशन निवडतो. आता आपण म्हणतो की सारे शिकूयात, पुढे जाऊयात, मुलगी शिकली प्रगती झाली. पण हे जे शिकूया किंवा शिक्षण हा जो विषय आहे ना, हा फक्त वर्गात जाऊन 4 भिंतीत बसून करायचं नाहीये. त्याच्यासाठी शिक्षण आपल्याला असं निवडलं पाहिजे की जे आपल्याला खऱ्या अर्थानं घडवतं. मग उच्च शिक्षणामध्ये प्रॉब्लेम असा आहे की जॉब नाही म्हणून एक्सपिरियन्स नाही, एक्सपिरियन्स नाही म्हणून जॉब नाही. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी परत नोकरी असेल, अर्थार्जन असेल, हे सगळं एक्सपिरियन्ससाठी येऊन थांबतं. उच्च शिक्षणामध्ये जे बदल होऊ लागलेत, आता नॅशनल एज्युकेशन पॉलिसी नवीन जी येते त्याच्यामध्ये त्याचं खरं इम्प्लिमेंटेशन जर व्यवस्थितपणे झालं तर खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांना त्यातून काहीतरी शिकायला मिळेल. कारण प्रॅक्टिकल एज्युकेशन किंवा एक्सपिरियन्शियल एज्युकेशन हा त्यातला एक महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळं उच्च शिक्षणामध्ये जे बदल घडत आहेत ते जर विद्यार्थ्यांनी व्यवस्थित स्वतःला घडवत जर त्यांनी पावलं टाकलीत, कारण आज आपण पाहतो नुसता लॅपटॉप तुम्ही ओपन केला, मोबाईल फोन ओपन केला, अनेक ॲप्स उपलब्ध आहेत, अनेक कोर्सेस उपलब्ध आहेत, अगदी मोफत कोर्सेस उपलब्ध आहेत. शिक्षण हे फक्त क्लासरूम पुरतं मर्यादित राहिलेलं नाही. तुम्हाला जर खरंच शिकायचं असेल तर एकलव्य हा तुम्ही गुरु जर मानलात, एकलव्याला कोणी गुरु नव्हतात. एकलव्याने द्रोणाचार्यांचा पुतळा उभा केला आणि स्वतः धनुर्धर तो झाला. त्याच पद्धतीनं आपण फक्त शिक्षण व्यवस्थेवर अवलंबून न राहता जर शिक्षण घ्यायचं ठरवलं तर इंटरनेटसारखं आज आपल्याकडे एक वरदान आपल्याला मिळालेलं आहे. त्याच्या माध्यमातून उच्च शिक्षणामध्ये अनेक छोटे छोटे कोर्सेस, स्किल सेट्स आपण घेऊ शकतो आणि नक्कीच आयुष्यात यशस्वी होऊ शकतो. कारण स्किल्स मार्केटमध्ये प्रचंड डिमांडमध्ये आहेत आणि ते दुर्दैवानं 4 भिंतींमधल्या शिक्षणामध्ये शिकवले जात नाहीत.
ओके. आता सर, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांच्या उच्च शिक्षणामध्ये पालकांचा सहभाग असावा का, आणि जर असावा तर तो किती असावा?
हर्षालीजी, विद्यार्थी घडवणं हे पुढची पिढी घडवायचं आणि ते एखाद्या रोपटं घडवण्यासारखं आहे. म्हणजे रोपट्याला काय लागतं, तर पहिली तर चांगली माती लागते, त्याचबरोबर पाणी लागतं, सूर्यप्रकाश लागतो आणि त्याचं संगोपन व्हावं लागतं व्यवस्थित. तर आता या संगोपनामध्ये विद्यार्थ्यांच्या ओव्हरऑल डेव्हलपमेंटमध्ये आपल्याला चार गोष्टी महत्त्वाच्या आहेत. स्वतः विद्यार्थी म्हणजे रोपटं म्हणूयात, पालक, त्याचबरोबर सूर्यप्रकाश, पाणी, माती, हे सगळे म्हणजे विद्यार्थी, पालक, शिक्षण संस्था आणि इंडस्ट्री ह्या चारही भागांनी किंवा ह्या चारही फॅक्टर्सनी जर व्यवस्थित आपापला रोल जर तिथं प्ले केला तर विद्यार्थी घडायला नक्कीच मदत होईल. पण दुर्दैवानं होतं काय की माइंडसेटवर काम केलं जात नाही. फक्त मी मगाशी म्हटल्याप्रमाणे सोयीचं एज्युकेशन किंवा जे काही स्वस्तातलं एज्युकेशन आहे ते निवडलं जातं आणि इथं 3 किंवा 4 वर्षांचा बहुमूल्य वेळ जिथं खऱ्या अर्थानं आता वय वर्ष 16 ते 21, जसं 0 ते 5, दोन आपल्या आयुष्यामध्ये दोन विंडोज फार महत्त्वाचे असतात, म्हणजे जिथं आपण खूप काही ग्रहण करत असतो. त्याच्यामध्ये आहे 0 ते 5 जिथं आपण आपली मातृभाषा आणि मोटरिंग स्किल्स शिकतो, आणि 16 ते 21 जिथं आपण आपले पुढच्या आयुष्याला लागणारे अर्थार्जनासाठी लागणारे टेक्निकल स्किल्स शिकतो. आणि ह्या 16 ते 21 मध्येच आपलं येतं ग्रॅज्युएशन. आणि इथं जर आपण कमी पडलो, इथं जर आपण सोपा मार्ग निवडला तर आपली गाडी रुळावरून घसरते. म्हणून इथं पालक, विद्यार्थी, एज्युकेशनल इन्स्टिट्यूट आणि इंडस्ट्री ह्या चौघांनी एकत्र येऊन काम करण्याची गरज आहे, कारण आपण इथं विद्यार्थी घडवतोय आणि विद्यार्थी म्हणजे पुढची पिढी घडवतोय.
अगदीच. आता सर, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, BCom आणि BBA यामध्ये नेमकी कोणतं फील्ड, कोणती शाखा निवडावी? यामध्ये विद्यार्थी आणि त्याचबरोबर त्यांचे पालक पण नेहमीच कन्फ्यूज असतात, तर नेमकं यामध्ये काय फरक आहे?
BCom आणि BBA मधला फरक, मी काही दिवसांपूर्वी एक रील पाहिली की BBA म्हणजे काय, एक थोडीशी हास्यास्पद आहे, कॉमेडी आहे. तर BBA म्हणजे काय, तर BBA हे म्हणजे महागडं BCom आहे.
हं.
आपण राईट पद्धत, योग्य पद्धतीने याचा अर्थ घेतला पाहिजे, पण <laughs> इंग्लिश समजून घ्या. BBA हे म्हणजे फक्त महागडं BCom आहे, ज्याला MBA एवढी फी आहे आणि BA एवढा स्कोप आहे. आता तसं बघायला गेलं तर ही वस्तुस्थिती आहे का? उद्देश BBA सुरू करण्यामागचा विद्यापीठांचा असा आहे का? तर अजिबात नाही. पण विद्यार्थ्यांच्या मानसिकतेमुळं ह्याला असं स्वरूप आलंय. म्हणजे BCom करायचं नाही म्हणून BBA करायला जाणारे आपण अनेक विद्यार्थी पाहतो.
हं, हं, हं.
याच्यामध्ये आपण स्वतःला ओळखलं पाहिजे, स्वतःची कुवत ओळखली पाहिजे, स्वतःची आवड निवड ओळखली पाहिजे. फक्त कुठलं तरी फॅड आहे, कुठला तरी मित्र मैत्रीण म्हणतोय आणि हे करायचं नाही म्हणून हे करायचं, असं जर आपण निवडलं तर BCom आणि BBA मध्ये काहीच फरक जाणवणार नाही. BCom ही तेवढंच चांगला स्कोप असलेलं ग्रॅज्युएशन आहे, BBA ही तेवढंच चांगलं स्कोप असलेलं ग्रॅज्युएशन आहे. BCom साधारणपणे तुमचं कॉमर्स आणि फायनान्स रिलेटेड काम BComमध्ये होतं, शिक्षण त्याच्यामध्ये किंवा तुमचं करिअर घडू शकतं. BBAमध्ये त्याला अनेक कांगोरे आहेत. BBAमध्ये तुम्ही HR करू शकता, ह्युमन रिसोर्स म्हणू शकतो आपण, marketing, finance, international business, computer application. तसं बघायला गेलं तर BBA पण खूप चांगला उपक्रम आहे. पण BCom करायचं नाही म्हणून जर तुम्ही BBA कराल तर तुम्ही इथं फसाल, हे लक्षात घ्या. दोन्हीही उपक्रम तेवढेच चांगले, तेवढ्याच ताकदीचे आहेत, एकमेकाला कमी लेखून चालणार नाही. फरक दोन्हींमधल्या अप्रोचमध्ये आहे.
ओके. आता सर, प्रॅक्टिकल एज्युकेल्समध्ये यासाठी कशा प्रकारे योगदान देतं त्याविषयी सांगा.
Practical EduSkills ही गेली 2005, 12 जून 2005ला सुरू झालेली, तेव्हाच स्प्लेंडिड इन्फोटेक आणि नंतर Practical EduSkills या नावानं नावारूपास आलेली संस्था. माझं असं स्पष्ट मत आहे की एज्युकेशनल स्ट्रक्चर किंवा एज्युकेशनल इन्स्टिट्यूट ही एखाद्या ड्रायव्हिंग स्कूलसारखी डिझाईन केलेली असली पाहिजे. म्हणजे ड्रायव्हिंग स्कूल काय करतं तर पहिल्या दिवशी गाडी काय असते हे आपल्याला दाखवतं आणि जोपर्यंत लायसन्स मिळत नाही तोपर्यंत ते तुम्हाला शिकवतात. मग का आधी मैदानावर शिकवतील, मग थोडंसं गर्दीमध्ये शिकवतील आणि लायसन्स मिळेपर्यंत ते तुमच्याबरोबर असतात. कारण त्याचा उद्देश लायसन्स मिळवणं म्हणजे ड्रायव्हिंग शिकणं आहे. मग एज्युकेशनल पद्धतीचा, शैक्षणिक पद्धतीचा हा उद्देश असाच असायला नको का? म्हणजे काय केलं पाहिजे, विद्यार्थ्यांना पूर्ण आत्मनिर्भर बनवण्यापर्यंत एखाद्या शैक्षणिक संस्थेनं काम केलं पाहिजे, असं माझं स्पष्ट मत आहे. म्हणजे चार भाग असतात शिक्षण संस्थेमध्ये किंवा शिक्षण पद्धतीमध्ये. एकतर विद्यार्थी, म्हणजे जिथं त्यांना इन्फॉर्मेशन मिळते, इन्फॉर्मेशन, दुसरी गोष्ट नॉलेज, तिसरी गोष्ट स्किल्स आणि चौथी गोष्ट ऑन the job training किंवा तुमच्या ज्या नोकरीच्या संधी आहेत त्या. आता इन्फॉर्मेशन म्हणजे जी पुस्तकामध्ये आपल्याला उपलब्ध असते, जी इंटरनेटवर मिळते माहिती. पण आता ही माहिती जेव्हा एखादा चांगला शिक्षक, एखादा चांगला मेंटर, ताकदीचा शिक्षक जेव्हा विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवतो, त्याचं रूपांतरण नॉलेजमध्ये होतं, ट्रान्सफॉर्मेशन. मग तेव्हा त्याचं ज्ञानामध्ये रूपांतरण होतं. आता इन्फॉर्मेशन आणि ज्ञान मिळवल्यानंतर विद्यार्थ्यांना योग्य ते स्किलसेट्स मिळवणं गरजेचं आहे. मग त्या स्किलसेट्समध्ये हार्ड स्किल्स किंवा टेक्निकल स्किल्स असतील आणि सॉफ्ट स्किल्स असतील. टेक्निकल स्किल्स म्हणजे विषयांशी रेलेव्हंट जे काही तुमचे स्किल्स आहेत, BCom असेल, BBA असेल, जे काही इंजिनिअरिंग असेल, जे कोणी तुम्ही विषय निवडाल त्याच्या रिलेव्हंट जो काही तुम्ही स्वतःला स्किल्स आत्मसात कराल ते टेक्निकल स्किल्स. आणि सॉफ्ट स्किल्स, व्यक्ती म्हणून तुम्ही स्वतःला घडवण्यामध्ये जे स्किलसेट गरजेचे आहेत, मग त्याच्यामध्ये पब्लिक स्पीकिंग स्किल असेल, negotiation skills, convincing skills, team work, मग हे सगळे ॲबिलिटीज ज्या काही आहेत स्वतःला एक व्यक्ती म्हणून घडवण्यामध्ये जे स्किल सेट आहेत हे सगळे स्किल सेट त्याच्यामध्ये येतात. म्हणजे इन्फॉर्मेशन, नॉलेज, स्किल्स आणि नोकरीच्या संधी, हे सगळं आपण जी काही उठाठेव करतो किंवा हे सगळी जी काही मेहनत करतो ती एक चांगलं स्वतःचं अर्थार्जन सुरू करण्यासाठी करतो. मग त्यासाठी शिक्षण व्यवस्थेचा किंवा शैक्षणिक संस्थांचा तो धर्म आहे की इंडस्ट्रीला जाऊन त्यांनी अप्रोच केलं पाहिजे की बाबा कोणत्या पद्धतीचेच तुम्हाला कॅन्डिडेट पाहिजेत, तसे कॅन्डिडेट शिक्षण व्यवस्थेने घडवले पाहिजेत. कारण माणसं आहेत पण नोकऱ्या नाहीत आणि नोकऱ्या आहेत पण माणसं नाहीत, अशी परिस्थिती मार्केटमध्ये आहे.
अगदीच.
आणि शिक्षण व्यवस्था अशा पद्धतीनं जर काम करेल तर खूप चांगलं यश मिळेल. आणि practicaleduskills आपल्या BCom, BBA, practical BCom, practical BBA, practical BBA IB या उपक्रमांच्या माध्यमातून याच पद्धतीनं कार्यरत आहे.
आणि तुमचं मार्गदर्शन आपल्या प्रेक्षकांना हवं असेल त्यासाठी तुम्ही काही योजना केली आहे का सर?
या कार्यक्रमानंतरच, या इंटरव्ह्यू नंतरच लगेच एक मोफत ऑनलाईन करिअर गायडन्स वेबिनार मी घेतोय, ज्याची QR code तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, तो QR code scan करा आणि त्याच्यामध्ये मी पालकांशी प्रत्यक्ष संवाद साधणार आहे, विद्यार्थ्यांशी संवाद साधणार आहे. याच्यामध्ये विद्यार्थ्यांची मी एक पर्सनॅलिटी टेस्ट घेणार आहे की आपण कोण आहोत हे आधी समजून घेऊयात. स्कोप भरपूर आहे, प्रत्येक क्षेत्रात जाईल तेवढा स्कोप आहे, पण आपण कोण आहोत हे जर आपण समजलो तर आपल्याला योग्य मार्गक्रमण करायला मदत होईल. ते आपल्याला या कार्यक्रमानंतर लगेच 4 वाजताच्या वेबिनारमध्ये बघायला मिळेल.
अगदीच. तर प्रेक्षकांनो, हा कार्यक्रम संपल्यानंतर मोफत ऑनलाईन करिअर मार्गदर्शन वर्कशॉप आयोजित त्यांनी केलेला आहे. त्यासाठी तुम्हाला स्क्रीनवर जो QR code दिलेला आहे तो तुम्ही स्कॅन करून ती लिंक कनेक्ट करू शकता, सरांकडून मार्गदर्शन घेऊ शकता. आमची ही चर्चा अशीच चालू राहील, तर एक छोटासा ब्रेक घेऊया, लगेच परत येऊया. ब्रेकनंतर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपल्यासोबत आहेत सन्मित शहा सर, त्यांच्यासोबत आपण चर्चा करत होतो. पण पुन्हा एकदा चर्चेकडे वळण्याआधी तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देते, हा कार्यक्रम संपल्यानंतर मोफत ऑनलाईन करिअर मार्गदर्शन वर्कशॉप आयोजित यांनी केलेला आहे. त्यासाठी तुम्हाला आत्ता जो स्क्रीनवर QR code दिलेला आहे तो स्कॅन करून तुम्ही लिंक कनेक्ट करू शकता. यामध्ये practical BCom, practical BBA या संदर्भातलं सर्व काही मार्गदर्शन सरांचं तुम्हाला मिळणार आहे. तर कार्यक्रम संपल्या संपल्या QR code scan करायला विसरू नका. तर सर, Practical B.Com आणि Practical BBA या नावाची काही वेगळी पदं आहेत का, याबद्दल थोडं सांगा.
Practical B.Com किंवा Practical BBA या नावाची वेगळी पदवी नाही आहे, या उपक्रमाला आम्ही तसं नाव दिलेलं आहे. Practical B.Com म्हणजे नॉर्मल पुणे विद्यापीठाचं सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचं BCom, त्याचबरोबर 2 वर्षाचा प्रॅक्टिकल अनुभव आम्ही त्याच्यामधून देऊ करतो, म्हणून त्या उपक्रमाचं नाव आम्ही Practical B.Com म्हणतो. BBAचं पण तसंच आहे, नॉर्मल BBAच करायचं आहे, पण त्याबरोबर 2 वर्षाचा अनुभव मिळवायचा आहे प्रॅक्टिकली, म्हणून त्या उपक्रमाला Practical B.Com आणि BBA असं नाव दिलं आहे.
अच्छा, ओके. आता यांची वैशिष्ट्य काय आहे आणि याविषयी थोडं सविस्तरमध्ये आपल्या प्रेक्षकांना सांगा.
मला आपण असं बऱ्याच ठिकाणी पाहतो किंवा ऐकलं आहे, I strongly believe की market is the best university. Market जे शिकवतं ते दुसरं कोणी तुम्हाला शिकवू शकत नाही, कितीही तुम्ही पुस्तकं वाचली तरी. Practical B.Com आणि BBA याच तत्वावर आधारित आहे. BCom आणि BBAच करायचं आहे, त्याला आपण बगल देऊ शकत नाही, पण ते 4 भिंतींमध्ये करायच्या ऐवजी जर आपण प्रॅक्टिकली मार्केटमध्ये जाऊन केलं तर BCom, practical BCom, BBA याच तत्वावर आधारित आहे. इथं बँकेची पेईंग स्लिप भरण्यापासून मी मुद्दाम दाखवायला आणलेली आपल्या प्रेक्षकांना. Practical BComमध्ये आता आपण काही ठिकाणी पाहतो की बहुतांश वेळा MCom झालेल्या विद्यार्थ्यांना साधा चेक पण लिहिता येत नाही, कारण त्यांना ते एक्सपोजरच मिळालं नसतं. इथं अगदी बँकेची पेईंग स्लिप भरण्यापासून कंपनीची बॅलन्स शीट बनवेपर्यंत संपूर्ण प्रशिक्षण विद्यार्थ्यांना दिलं जातं. आता हे अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर, त्याचबरोबर GST असेल, इन्कम टॅक्स असेल, याचे सिम्युलेशन सॉफ्टवेअर्स आमच्याकडे आहेत. म्हणजे GST return कसा भरायचा, इन्कम टॅक्स रिटर्न कसा भरायचा, हे सगळं ट्रेनिंग दिलं जातं. म्हणजे संपूर्ण प्रशिक्षण लॅपटॉपवर, तज्ज्ञ प्रशिक्षक, चार्टर्ड अकाउंटंट्स आणि टॅक्स कन्सल्टंट यांच्यासारखे प्रशिक्षक, त्याचबरोबर इंडस्ट्री रेलेव्हंट सिलेबस आणि 2 वर्षांचा प्रत्यक्ष ऑन the job training, तेही BCom करत असताना. सेकंड आणि थर्ड इयर चार भिंतीत कॉलेजमध्ये बसायच्याऐवजी तुम्ही एखाद्या CAकडे ऑन the job training करत असाल किंवा एखाद्या इंडस्ट्रीमध्ये तुमचं ऑन the job training असेल, म्हणजे तुमचा सेकंड आणि थर्ड इयर तुमचं ऑफिस हेच तुमचं कॉलेज असेल. ऑफकोर्स BCom आणि BBA तुमचं चालू आहे, त्याच्या परीक्षा द्यायच्या आहेत, शनिवारी त्याचे क्लासेस होतील, त्याच्याकडे दुर्लक्ष नाही करायचं आहे, पण लक्ष तुम्हाला जिथं गरजेचं आहे तिथं द्यायचं आहे आणि ते म्हणजे तुमचं प्रॅक्टिकल ट्रेनिंग. BBA पण अगदी अशाच तत्वावर आधारित आहे. तुम्हाला BBA जर HRमध्ये करायचं असेल, फायनान्समध्ये करायचं असेल, मार्केटिंगमध्ये करायचं असेल, तर पहिल्या वर्षी तुम्हाला संपूर्ण ट्रेनिंग BCom आणि BBAमध्ये संपूर्ण ट्रेनिंग विद्यार्थ्यांना कॉलेजच्या ट्रेनिंग एज्युकेशनबरोबर, विद्यापीठाच्या अभ्यासक्रमाबरोबर दिलं जातं आणि त्यानंतर पुढचे एक 2-3 तास विद्यार्थ्यांना स्किल ओरिएंटेड ट्रेनिंग दिलं जातं आणि हे जे काही क्षेत्र आहे त्यातलं एक विशेष ट्रेनिंग दिलं जातं, जेणेकरून विद्यार्थी तयार होतील सेकंड इयरमध्ये त्या त्या क्षेत्रामध्ये ॲज अन इंटर्न काम करायला. म्हणजे त्यांचं ऑन the job training सुरू झालं की त्यांना तो तो एक्सपोजर मिळतो. समजा एखाद्याला मार्केटिंगमध्ये करिअर करायचं आहे, BBA marketing शिकायचं आहे, मग ते BBA marketing जर तुम्ही मार्केटिंगचा जॉब करत केलं तर जॉब म्हणजे ऑन the job training. इथे पैसा कमवणे हा उद्देश नाही, अनुभव कमवणे हा उद्देश आहे, कारण अनुभव हाच सगळ्यात मोठा गुरु आहे. IBमध्ये पण तसंच आहे, इंटरनॅशनल बिझनेस. आता इंटरनॅशनल बिझनेस हा पुस्तकात बसून बघून शिकायचा विषयच नाही आहे. इंटरनॅशनल बिझनेस शिकायचा आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला जर पदवी मिळवायची असेल तर प्रत्यक्ष एखाद्या इम्पोर्ट एक्सपोर्ट बिझनेसमध्ये तुम्हाला काम करणं गरजेचं आहे आणि ते जर तुम्ही केलं नाही तर पुस्तक कितीही पाठ केलं, आपल्याकडे ग्रॅज्युएशन म्हणजे पालकांना मी मगाशी म्हटलं तर पालकांना माहीतच नाही की त्यांना माहीत नाही आहे. म्हणजे ग्रॅज्युएशन म्हणजे काय, तर मुलगा मुलगी कॉलेजमध्ये गेले, अभ्यास केला आणि भरपूर मार्क मिळवले की झाले ते ग्रॅज्युएट. चुकतंय, ते शाळेतल्या शिक्षणापर्यंत मर्यादित होतं. इथं शिक्षण असं दिलं पाहिजे जे त्यांना मार्केट रेडी करतंय. Practical BCom BBA त्यांना अशाच पद्धतीनं घडवतो. आता याचा फायदा बघितला तर नॉर्मल BCom normal BBAमध्ये तुम्ही फक्त एक विद्यापीठाची पदवी मिळवता, चांगले मार्क्सही मिळवता कदाचित मेहनत केली असेल तर. पण प्रॅक्टिकल BCom BBAमध्ये काय, तीच पदवी म्हणजे मी मुद्दाम इथे दाखवायला पांडले, पुणे विद्यापीठात आम्ही आमचं कार्यक्षेत्र पुणे विद्यापीठाचं येतं, पुणे विद्यापीठाची नॉर्मल BCom BBA पदवी आपण विद्यार्थ्यांना देऊ करतो. त्याचबरोबर सेकंड इयरपासून मी मगाशी म्हटल्याप्रमाणे 2 वर्षाचा एक्सपिरियन्स त्यांच्या पाठीशी असतो. तसंच पुढे शिकायचं असेल तर MCom, MBA, MPSC, UPSC करायला त्यांना मुभा असते, कारण त्यांच्याकडे डिग्री आहे आणि जवळपास किमान 25 ते 35 हजाराची नोकरी त्यांच्याकडे असते, कारण ते फ्रेशर्स नाही आहेत. मार्केटमध्ये मी मगाशी म्हटलं तसं एक्सपिरियन्स नाही कारण नोकरी नाही, तसं नाही होत.
अगदीच
त्यांच्याकडे 2 वर्षाचा एक्सपिरियन्स असतो. म्हणजे 2 वर्ष जी विद्यार्थ्यांनी गुंतवणूक केलेली असते स्वतःच्या करिअरमध्ये, ती प्रॅक्टिकली केल्यामुळं त्यांना हा फायदा होतो.
ओके, तर प्रेक्षकांनो, तुम्ही ऐकलं, हा कार्यक्रम संपल्यानंतर मोफत ऑनलाईन करिअर मार्गदर्शन वर्कशॉप आयोजित केलेला आहे. त्यासाठी तुम्हाला स्क्रीनवर जो QR code दिलेला आहे तो स्कॅन करून तुम्ही लिंक कनेक्ट करू शकता, सरांचं मार्गदर्शन घेऊ शकता. सर, वेळ कमी असल्यामुळे शेवटचा जाताचा प्रश्न तुम्हाला विचारेन की रेग्युलर BCom पण आहेच की, मग त्यामध्ये आणि यामध्ये काय फरक आहे?
रेग्युलर BComमध्ये फक्त डिग्री मिळेल, प्रॅक्टिकल BComमध्ये तुम्हाला एक्सपिरियन्स मिळेल. आता फक्त चार भिंतीतलं शिक्षण आणि ग्रॅज्युएशन करायचं का फक्त मार्केटमधलं एक्सपिरियन्स अनुभव देणारं ग्रॅज्युएशन करायचं, हा निर्णय सर्वस्वी पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा आहे. माझं पालकांना आणि विद्यार्थ्यांना एकच म्हणणं आहे, हे 16 ते 21 वर्ष आयुष्याला घडवणारी आहेत. योग्य वेळी योग्य निर्णय घेऊन जर योग्य कृती केली तर संपूर्ण पुढचं आयुष्य तुमचं एक व्यवस्थित यशाच्या मार्गावर जाईल. शेवटी करिअर तुमचं आहे, निर्णय तुमचा आहे.
ओके, आता सर सगळ्यात महत्त्वाचं, जर आपल्या प्रेक्षकांमध्ये जे पाल्य किंवा त्यांचे पालक हा कार्यक्रम बघत असेल, त्यांना तुमच्या ते ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्याची प्रोसेस जरा सांगा.
याचा हा उपक्रम पुण्यामध्ये 3 ठिकाणी, म्हणजे एक साधारण शनिवारवाड्याच्या मागे HV Desai म्हणून एक कॉलेज आहे, त्याचबरोबर कोथरूडमध्ये आणि PCMCला प्रतिभा कॉलेज, या 3 कॉलेजेसमध्ये हा उपक्रम चालतो आणि हळूहळू याची व्याप्ती वाढते. अजून चांगल्या नामांकित कॉलेजेसमध्ये हा उपक्रम सुरू होतोय, लवकरच तुम्हाला त्याही गोष्टी कळतीलच. त्याचबरोबर बारामतीमध्ये जिथे आम्ही हे गेले 19 वर्ष काम करतो, बारामतीमध्येही हा उपक्रम चालू आहे. ज्यांना ह्या उपक्रमाला ॲडमिशन घ्यायचं आहे, नंतरच्या वेबिनारमध्ये मला तर आपण भेटूच, आपण माहिती घेऊ की BBA करायचं का BCom करायचं ते ठरवू आणि लवकरात लवकर या उपक्रमांना ॲडमिशन तुम्हाला दिलं जाईल. यासाठी किमान 50% गुण 12वीमध्ये असणं आवश्यक आहे. एवढी एकच त्याच्यामध्ये बेसिक रिक्वायरमेंट आहे.
ओके सर, तुम्ही
आणि 12वी सॉरी टू इंटरप्ट, 12वी कोणतीही शाखा, 12वी आर्ट्स, कॉमर्स, सायन्स, कारण सायन्सचे जवळपास 40% विद्यार्थी आमच्याकडे ॲडमिशन्स घेतात.
अगदीच तुम्ही या ठिकाणी याला खूप चांगलं मार्गदर्शन केलं, आपल्या प्रेक्षकांना पण याची नक्कीच मदत होईल आणि हा कार्यक्रम संपल्यानंतर तुमचं ऑनलाईन प्रशिक्षण तर त्यांच्यासाठी असणारच आहे. तुम्ही या ठिकाणी याला चांगलं मार्गदर्शन केलं त्यासाठी तुमचे मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
तर प्रेक्षकांनो, आत्मनिर्भर बनवतं तेच खरं शिक्षण आणि याच शिक्षणासाठी तुम्हाला जे काही मार्गदर्शन लागणार आहे ते आता लगेचच सुरू होईल. तुम्हाला स्क्रीनवर एक QR code दिसतोय, तो तुम्ही स्कॅन करा. तुम्हाला हे ऑनलाईन वर्कशॉप आता तुम्ही त्या लिंकवर कनेक्ट करून घेऊ शकता, सरांकडून मार्गदर्शन घेऊ शकता. अधिक माहितीसाठी तुम्हाला स्क्रीनवर जे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स दिसत आहेत त्याद्वारे तुम्ही सरांशी कनेक्ट होऊ शकता. कार्यक्रमात आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. ताज्या बातम्यांकरिता पाहत रहा Zee 24 तास.